नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी दिनेश परशुराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी यूट्यूब चॅनलला परत एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर तुम्हाला व्हिडिओ बघून कळलंच असेल की मी आहे कोकणात. एवढा निसर्ग सजला आहे, हिरवी चादर पसरले म्हटलं तर तुम्हाला लुक बघूनच कळायला असेल की मी गावी आलो आहे. आणि गावी कायसाठी आलो आहे तर कोकणकरांना सगळ्यांना नक्कीच माहिती असेल, कारण हा महिना ज्यांचा त्यांचा म्हणजे राखण देणं हे चालू असतं किंवा अजून काही शेतीची वगैरे कामं थोडंफार असतात. आणि मेन म्हणजे खेकडे वगैरे किंवा या टायमाला खायला मिळतात, मासे वगैरे मिळतात, त्यामुळे या कारणासाठी लोक गावी येतात या महिन्यात. आणि मी आलेलो माझं राखणचं म्हणजे नैवेद्य बोलतात तो द्यायचा होता, त्यामुळे आम्ही आलो होतो गावी. आणि आम्ही आलेलो शनिवारी रात्री 3 वाजता आलेलो. त्याच्यानंतर थोडंफार नदीवरचे फिश वगैरे पकडून थोडं थोडं केलं आहे आम्ही. आणि आज आम्ही 10 वाजता, 10 साडेदहाला म्हणजे 12च्या गाडीला निघणार आहोत. तर आल्यापासून मी माझ्या आवडत्या ठिकाणी आलो नव्हतो, म्हणजे नदीवर. तर म्हटलं आता जाता जाता एकदा ग्राउंड मारूया. तर मी आलो नदीवरती. तर ते व्हिडिओला बनवून जा मित्रांनो, आवडते नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि आपला चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपला नदीवरचा व्ह्यू एकदा बघून घेऊया की कसा झाला आहे तो. चला.
आहे मित्रांनो आपली वाट, नदीवरची वाट. नदीला पाणी गढूळ आहे, म्हणजे कसं कुठेतरी वरती पाऊस पडत असतो त्यामुळे पाणी गढूळ येतं. आणि जसं पाहिजे तसं अजून पाऊस नाही पडला आहे, पाऊस येऊन जाऊन आहे. आणि मी 2 दिवस आल्यापासून म्हणजे इकडे आल्यापासून पाऊस अजिबात पडलाच नाही. हा व्ह्यूज बघा, इथे शेतीची कामं चालू पण आहेत बघा, दिसतंय तुम्हाला. हे बाबा मला वाटतं बेरणी करतायत, उकलन झालेली आहे, बेरणी त्यांची चालू आहे. आता काय बेरणी चालू ना, उकलन झाले आता बेरणी ना, बाबा बेरणी करतायत, म्हणजे नगरपंचायतवाले बाबा आहेत. हा रात्री नाही गेलो, उशीर झाला खूप, आता जातोय आम्ही, आता दुपारच्या गाडीला जातोय. हे बघा, हे नदीवरचं पाणी कमी आहे अजून सध्या तरी, म्हणजे जसं पाहिजे तसं पाऊस नाही पडला त्यामुळे पाणी कमी आहे.
मित्रांनो, हे बांधण आहे, म्हणजे गावची लोक फिश पकडायसाठी हे पकडतात, आपले बांधतात. जसा पाऊस जसा पाहिजे कोकणाला पाऊस तसा अजून पाऊस पडला नाही. पाणी आलं आहे, साखळी चालू झाली, म्हणजे पहिल्या दुसऱ्या पावसातच साखळी चालू झाली मला वाटतं तेवढंच. आणि ही असा आमचा हा नदीचा व्ह्यू. इकडे कोणतरी कपडे धुतंय, त्या वाडीतलीच असतील कोणीतरी. चला तर आपण नदी बघितलेली यावर्षीची स्टार्टिंग साखळी, म्हणजे जसा व्ह्यू आपल्याला पाहिजे बघायचा होता, आपल्याला जसा व्ह्यू बघायचा होता म्हणजे तसा अजून काही झालेला दिसत नाही, कारण पाणी अजून गढूळ येते. म्हणजे पहिल्या पावसाचा पहिला पाऊस असेल तर 10-15 दिवस म्हणजे असं पाणी गढूळ असतं, म्हणजे जसं जसं वरती पाऊस पडतो तसं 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 पाणी गढूळ येतं. तर त्यातलाच काहीसा हा भाग आहे, पाणी नदीला गढूळ येतं आहे. बाकी व्ह्यूज छान झाला आहे, सगळीकडे हिरवी चादर पसरली आहे, छान वाटतं. तर मित्रांनो, अशी झाली आपल्या गावची ट्रिप, छान झाली ट्रिप, आपलं काम पण झालं. आणि आपण जे तिकडे धरणावरती जाऊन खेकडे आणि फिश कशा पद्धतीने पकडले ती पण व्हिडिओ मी टाकीनच. तर ही व्हिडिओ मी इथेच स्टॉप करतो आहे. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती ॲटोमॅटिक मिळेल. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.